नमस्कार. भारत पाकिस्तान सीमेवर सुरू असलेला खणखणाट आता बऱ्याच प्रमाणामध्ये कमी झालेला दिसतोय. तिथे शांतता निर्माण होते अशा प्रकारचं चित्र निर्माण झालेलं आहे. परंतु हे युद्ध सुरू होण्याच्या बराच काळ आधी केंद्र सरकारने एका देशांतर्गत शत्रूशी युद्ध छेडलं होतं. ही लढाई होती नक्षलवाद्यांच्या विरोधात. कर्नाटक ते नेपाळच्या दरम्यान येणाऱ्या राज्यांना जोडून एक RedCorridor निर्माण करण्याचा त्यांचा मनसुबा होता. मोदी सरकारने सत्तेवर आल्या आल्या या नक्षलवाद्यांशी सर्वंकष युद्ध छेडलं आणि या युद्धामध्ये आता निर्णायक विजय मिळणार अशा प्रकारचे संकेत आहेत. आणि अशा परिस्थितीमध्ये Congress चे नेते Rahul Gandhi यांना या नक्षलवाद्यांबद्दल कळवळा आलेला दिसतोय आणि केंद्र सरकारने नक्षलवाद्यांच्या विरोधात जी मोहीम सुरू केलेली आहे त्या मोहिमेमध्ये Rahul Gandhi कोलदंडा घालणार अशा प्रकारचे संकेत मिळत आहेत. कोऑर्डिनेशन कमिटी फॉर पीस या संस्थेच्या सदस्यांनी Congress नेते Rahul Gandhi यांची भेट घेतली. ही भेट होती नक्षलवाद्यांच्या विरोधात सुरक्षा दलांची जी मोहीम सुरू आहे ती बंद करण्यासाठी, नक्षलवादी आणि सुरक्षा दल यांच्यामध्ये शांतता प्रस्थापित करण्यासाठी, या दोघांमध्ये वाटाघाटी सुरू होण्यासाठी. आणि हे का घडलं याची कारणं स्पष्ट आहेत. कारण केंद्र सरकार गेली 11 वर्ष नक्षलवाद मोडून काढण्यासाठी कटिबद्ध आहे. सुरक्षा दलांना केंद्र सरकारने पूर्णपणे सूट दिलेली आहे. सुरक्षा दलांनी नक्षलवाद मोडून काढण्यासाठी एक प्रदीर्घ मोहीम हाती घेतलेली आहे. सुरक्षा दलांचं मनोबल वाढवण्यासाठी केंद्र सरकारने त्यांना आधुनिक शस्त्रास्त्र आणि सगळ्या प्रकारच्या सुखसुविधा देऊ केलेल्या आहेत. आणि त्याच्यामुळे केंद्र सरकार गेली अनेक वर्ष जे ऑपरेशन अत्यंत चिकाटीने राबवत आहे त्या ऑपरेशनची गोमटी फळं येणार असं चित्र आता निर्माण झालेलं आहे. नक्षलवादाला देशामध्ये कशी उतरती कळा लागलेली आहे हे आकडे सांगतायत. 2013मध्ये देशात नक्षलग्रस्त असलेल्या जिल्ह्यांची संख्या 126 होती. 2024च्या अखेरपर्यंत ही संख्या आली 38पर्यंत, म्हणजे देशामध्ये फक्त 38 नक्षलग्रस्त जिल्हे उरले. 2025मध्ये हा आकडा आता 18वर आलेला आहे आणि 2026पर्यंत नक्षलवादाचा पूर्णपणे बिमोड होणार असं भाकीत देशाचे गृहमंत्री Amit Shah यांनी केलेलं आहे. भारतात कायम अस्थिरता राहावी, भारत कायम कमजोर राहावा, एक समर्थ आणि संपन्न राष्ट्र म्हणून भारत कधीही उभा राहू नये, प्रगतीच्या वाटेवर भारताची कधीही घोडदौड होऊ नये, म्हणून दहशतवादाचा भारताच्या विरोधात एक शस्त्रासारखा वापर करण्यात आला. नक्षलवादसुद्धा असंच एक शस्त्र आहे. चीन असो, पाकिस्तान असो किंवा जगातील अनेक विकसित देश ज्यांच्या नजरेत भारत खुपतो, जे भारताचे हितशत्रू आहेत, उघड किंवा छुपे, या राष्ट्रांनी कायम प्रयत्न केले की भारत कधीही एकसंध राहू नये, भारताचे तुकडे तुकडे व्हावेत, भारताचं विभाजन व्हावं. भारताचे तुकडे तुकडे करण्याचं जे भारताच्या शत्रूंचं एक षडयंत्र आहे, त्या षडयंत्रामध्ये एक संभाव्य तुकडा आहे RedCorridor. कर्नाटक ते नेपाळपर्यंत जाणारा एक चिंचोळा पट्टा, ज्या पट्ट्यामध्ये अशी अनेक राज्य आहेत जी खनिज संपन्न आहेत, जी नैसर्गिक साधनसामुग्रीने संपन्न आहेत.
या राज्यांमध्ये आंध्र आहे, कर्नाटक आहे, तेलंगणा आहे, बिहार आहे, ओडिशा आहे, पश्चिम बंगाल आहे, झारखंड आहे, छत्तीसगड आहे. या राज्यांचा हा RedCorridor बनतो आणि या राज्यांमध्ये गेली अनेक दशकं नक्षलवादाचा धुमाकूळ सुरू आहे, नक्षलवादाचा उपद्रव होतो आहे आणि त्याच्यामुळे साधन सामुग्रीने श्रीमंत असूनसुद्धा ही राज्य कायम मागास राहिली. या रेड कॉरिडॉरची निर्मिती जलद व्हावी, प्रभावीपणे व्हावी म्हणून नक्षलवादी, धर्मांतर करणारे मिशनरी आणि इस्लामी दहशतवादी यांचं एक साटलोटं निर्माण व्हावं, यांचं एक जाळं निर्माण व्हावं, यांच्यामध्ये समन्वय व्हावा, संपर्क व्हावा, संवाद व्हावा म्हणून गेली काही वर्ष प्रयत्न सुरू आहेत. याच्यामध्ये पाकिस्तानची गुप्तचर संस्था ISI आणि चीनची गुप्तचर संस्था मिनिस्ट्री ऑफ स्टेट सिक्युरिटी यांनी पुढाकार घेतलेला आहे. या दोन गुप्तचर संस्था भारत बर्बाद करण्यासाठी पूर्ण ताकदीने प्रयत्न करतायत आणि नक्षलवाद्यांना जे बळ मिळतं आहे, जो पैसा मिळतो आहे, जी साधनसामुग्री मिळते, शस्त्र मिळत आहेत, ती सगळी या गुप्तचर संस्थांचीच मेहरबानी आहे. नक्षलवादाचा भारताच्या अंतर्गत सुरक्षेला किती धोका आहे, नक्षलवाद किती घातक आहे, भयंकर आहे, हे याच्यापूर्वीच्या सरकारना माहीत नव्हतं, अशातला काही भाग नाही आहे. गुप्तचर संस्थांनी वारंवार त्यांचे अहवाल केंद्र सरकारला दिले. त्यांनी सांगितलं की रेड कॉरिडॉरच्या निर्मितीचा प्रयत्न सुरू आहे, नक्षलवादी इस्लामी दहशतवाद्यांशी साटलोटं करतायत आणि त्यांचे इरादे अत्यंत खतरनाक आहेत. परंतु तरीसुद्धा नक्षलवाद्यांच्या विरोधात कधीही सर्वंकष मोहीम हाती घेण्यात आली नाही. हे चित्र बदललं 2014 नंतर, जेव्हा Narendra Modi यांचं सरकार केंद्रात आलं आणि Narendra Modi यांनी नक्षलवाद पूर्णपणे उखडून काढण्याचा संकल्प सोडला. नक्षलवाद मोडून काढण्यासाठी गेली 11 वर्ष सातत्याने मोहिमा सुरू आहेत. केंद्रीय गृहमंत्री Amit Shah यांच्या गेल्या 2 वर्षातल्या मुलाखती जर आपण पाहिल्या असतील तर त्यांनी सातत्याने सांगितलं आहे की आम्ही नक्षलवादाचा समूळ नाश करू, या देशातून नक्षलवादाचा खात्मा करू, बिमोड करू. नक्षलवादी नष्ट करण्यासाठी Amit Shah आंनी आता डेडलाईनसुद्धा जाहीर केलेली आहे, 31 मार्च 2026. Amit Shah जे बोलतात ते Amit Shah करून दाखवतात. नक्षलवादाच्या संदर्भात या देशाचं चित्र आता बदलताना दिसतंय. एकेकाळी सातत्याने बातम्या यायच्या की सुरक्षा दलाच्या इतक्या जवानांना नक्षलग्रस्त भागामध्ये वीरमरण आलं, परंतु आता बातम्या येत आहेत की इतक्या नक्षलवाद्यांनी आत्मसमर्पण केलं, इतक्या नक्षलवाद्यांना कंठस्नान घालण्यात आलं. CRPF आणि डिस्ट्रिक्ट रिझर्व्ह गार्डच्या माध्यमातून या मोहिमा राबवण्यात येत आहेत आणि त्याचे परिणाम आता दिसू लागलेले आहेत. आकडे बोलके असतात असं म्हणतात आणि आकडेच सांगतायत की नक्षलवादाचा प्रभाव आता हळूहळू कमी होत चाललेला आहे. 2014मध्ये नक्षलग्रस्त भागामध्ये हिंसाचाराच्या 1080 घटना घडल्या होत्या. 2024मध्ये हा आकडा आला आहे 374वर, म्हणजे जवळजवळ 2/3 घटना कमी झालेल्या आहेत. 21 एप्रिल ते 11 मेच्या दरम्यान तेलंगणा छत्तीसगड सीमेवर जो कुरेंगटालू नावाचा पहाडी प्रदेश आहे, त्या पहाडी प्रदेशामध्ये सुरक्षा दलांनी 31 नक्षलवाद्यांना कंठस्नान घातलं आणि हे जे तडाखे आहेत ते वारंवार दिले जात आहेत. असं नाही आहे की एक मोठी मोहीम घेतली जाते आणि त्याच्यानंतर बराच काळ शांतता आणि त्याच्यानंतर पुन्हा एकदा अशा प्रकारची मोहीम, असं नाही आहे. अशा मोठ्या मोठ्या मोहिमा सातत्याने घेतल्या जात आहेत आणि त्याचे परिणाम आता दिसायला लागलेले आहेत. सुरक्षा बलांकडून नक्षलवाद्यांच्या विरोधात जोरदार मोहिमा राबवल्या जात आहेत आणि दुसऱ्या बाजूला काही नक्षलवाद्यांनी आत्मसमर्पण करावं, सरकारला शरण यावं या दृष्टीने सुद्धा प्रयत्न होत आहेत आणि त्याच्यासाठी त्यांच्या पुनर्वसनाच्या अनेक योजना राज्य सरकार, केंद्र सरकारकडून जाहीर करण्यात आलेल्या आहेत आणि त्यालासुद्धा जबरदस्त प्रतिसाद मिळतो आहे. कारण नक्षलवाद्यांच्या हे लक्षात आलेलं आहे की शस्त्र उचलून आपलं काही भलं नाही आहे, आपली काही धडगत नाही आहे. आपल्याला जर जिवंत राहायचं असेल, आपल्याला जर चांगलं जीवन जगायचं असेल तर आपल्याला सरकारला शरण यावं लागेल आणि कायद्याच्या चौकटीमध्ये आपलं जीवन जगावं लागेल. दुसऱ्या बाजूला शहरी भागामध्ये जे नक्षलवादी आहेत त्यांनासुद्धा तडाखे द्यायला सरकारने सुरुवात केलेली आहे. या अर्बन नक्षलवाद्यांच्या कारवाया लक्षात घेऊन त्यांच्यावर कायदेशीर कारवाई सुरू आहे. नक्षलवाद्यांना नैतिक पाठिंबा देणारे, त्यांना अर्थपुरवठा करणारे, त्यांना अन्य साधनसामुग्री पुरवणारे जे अर्बन नक्षलवादी आहेत त्यांच्यावर सुद्धा सरकारचं लक्ष आहे. त्यांच्यावर सुद्धा वरवंटा चालवण्याचं काम जोरात सुरू आहे. वरवरा राव असो किंवा गौतम नवलखा अशा अनेक अर्बन नक्षलवाद्यांची रवानगी सरकारने तुरुंगामध्ये केलेली आहे आणि त्याचे सुपरिणाम दिसायला लागलेले आहेत. नक्षलवादी पूर्णपणे हादरलेले आहेत. एक तर ते मरतायत किंवा शरण येत आहेत किंवा बाकीच्यांनी आपलं काम बंद केलेलं आहे आणि भूमिगत झालेले आहेत. प्रशांत कांबळे हा असाच एक नक्षलवादी. प्रशांत कांबळे हा अत्यंत खतरनाक असा नक्षलवादी गेली 10 वर्ष तो फरार आहे. रायगड जिल्ह्यातल्या खालापूर तालुक्यामध्ये डोणगावामध्ये त्याला अलीकडेच अटक करण्यात आली. सुनील जगताप अशी वेगळी ओळख घेऊन तो तिथे राहत होता आणि अंधश्रद्धा निर्मूलन समितीचं काम करत होता. 10 वर्षापैकी 7 वर्ष तो रायगडमधल्या डोणगावामध्ये राहत होता आणि कोणाला त्याची माहितीसुद्धा नव्हती. परंतु सुरक्षा दलांच्या सोबत गुप्तचर संस्थांचं सुद्धा यांच्या कारवायांवर अत्यंत बारीक लक्ष आहे. कालपर्यंत आपण चित्र बघितलं की नक्षलग्रस्त जिल्हा म्हटला की तिथे हिंसाचार आहे, तिथे रक्तपात आहे आणि त्यामुळे स्वाभाविकपणे तिथे कोणत्याही प्रकारचा विकास होताना दिसत नाही आहे आणि अविकासामुळे पुन्हा एकदा नक्षलवादाची जी समस्या आहे ती अधिक गंभीर आणि गुंतागुंतीची व्हायची, अशा प्रकारचं हे चक्र सुरू होतं. परंतु सरकारने आता नक्षलवाद्यांना Danka देत असताना या नक्षलग्रस्त जिल्ह्यांमध्ये, नक्षलग्रस्त भागांमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये विकास कामं सुरू केलेली आहेत. गडचिरोलीचं उदाहरण देता येईल. गडचिरोली हा महाराष्ट्रातला नक्षलग्रस्त जिल्हा, परंतु या जिल्ह्यामध्ये आता मोठ्या प्रमाणामध्ये विकास कामं सुरू झालेली आहेत. अशी अनेक गावं आहेत ज्यांनी कधी रस्ता पाहिला नाही, ज्यांनी कधी ST पाहिली नाही, अशा गावांपर्यंत आता ST पोचलेली आहे. गडचिरोलीचा लौकिक एकेकाळी नक्षलग्रस्त जिल्हा अशा प्रकारे होता. आता महाराष्ट्रामध्ये पोलाद निर्मितीचं सगळ्यात मोठं केंद्र म्हणून गडचिरोली जिल्हा पुढे येतो आहे आणि याचे सुपरिणाम दिसायला लागलेले आहेत. लोकांना रोजगार मिळतो आहे, लोकांच्या हातामध्ये पैसे खेळायला लागलेले आहेत आणि त्यामुळे स्वाभाविकपणे हातामध्ये पूर्वी ज्या बंदुका होत्या त्या आता बाजूला पडलेल्या आहेत. नक्षलवाद्यांना मिळणारं समर्थन पूर्णपणे बंद तरी झालेलं आहे किंवा कमी तरी होतं आहे.
ही जी काही माहिती मी आपल्यासमोर ठेवलेली आहे त्याच्यातून एक सुस्पष्ट कल्पना आपल्याला आली असेल, आपल्यासमोर एक चित्र निर्माण झालं असेल की देशामध्ये नक्षलवादाचा पूर्णपणे सफाया होतोय, नक्षलवाद्यांचं कंबरडं मोडलं जात आहे आणि येत्या काळामध्ये या देशामध्ये नक्षलवाद साफ नष्ट होईल, दिसेनासा होईल आणि त्यामुळे काही लोक प्रचंड अस्वस्थ झालेली आहेत. शांततेचा मुखवटा घेऊन ही मंडळी नक्षलवाद्यांच्या विरोधात ही जी कारवाई आहे ती बंद करण्यासाठी सरसावलेली आहेत. कोऑर्डिनेशन कमिटी फॉर पीस ही अशीच एक संस्था आहे आणि या संस्थेने नक्षलवादी आणि सुरक्षा दलांमध्ये जो संघर्ष सुरू आहे तो बंद करण्यासाठी पुढाकार घेतलेला आहे. या मंडळींचं असं म्हणणं आहे की युद्धबंदी व्हावी, शांततेची चर्चा सुरू व्हावी, वाटाघाटी व्हाव्यात. कोऑर्डिनेशन कमिटी फॉर पीस अर्थात CCP ही संघटना काही म्हणत असली की आम्हाला शांतता चर्चा घडवून आणायची आहे, आम्हाला युद्धबंदी घडवून आणायची आहे, तरी त्यांचा मूळ उद्देश जो काय आहे तो आपण समजून घेतला पाहिजे. नक्षलवाद्यांना सुरक्षा दलांकडून सतत थपडा पडतायत, इतका मार पडतोय की त्यांना उठून उभं राहायला, त्यांना सावरायला वेळच मिळत नाही आहे. जर युद्धबंदी घडली, सुरक्षा दलांनी आपली कारवाई बंद केली तर नक्षलवाद्यांना पुन्हा एकदा उठून उभं राहण्याची संधी मिळेल, पुन्हा संघटित होण्याची संधी मिळेल, पुन्हा एकदा बाहेरून शस्त्रसामुग्री मिळवण्यासाठी ही मंडळी प्रयत्न करू शकतील आणि त्यांना ती उसंत मिळावी, त्यांना ती सवड मिळावी म्हणूनच हा युद्धबंदीचा घाट घातला जातोय. म्हणूनच कोऑर्डिनेशन कमिटी फॉर पीस ही जी संस्था आहे ती पुढे सरसावली आहे आणि याच प्रयत्नाचा भाग म्हणून या संस्थेने अलीकडे Congress नेते Rahul Gandhi यांची गाठभेट घेतलेली आहे. आता या संस्थेचे जे सदस्य Rahul Gandhi ना भेटले त्यांची नावं सांगण्याच्या भानगडीत मी पडत नाही, परंतु Rahul Gandhi यांच्यासमोर त्यांनी प्रस्ताव ठेवला आहे की तुम्ही सुरक्षा दल आणि नक्षलवादी यांच्यामध्ये जो संघर्ष सुरू आहे तो संघर्ष संपवण्यासाठी, शांतता निर्माण करण्यासाठी पुढाकार घ्यावा. आता ही विनंती का करण्यात आली हे लक्षात घ्या. तेलंगणामध्ये Congress चं सरकार आहे आणि झारखंडमध्ये झारखंड मुक्ती मोर्चाचं सरकार, ज्या सरकारला Congress चा पाठिंबा आहे आणि ज्या सरकारमध्ये Congress सहभागी आहे. ही जी दोन्ही राज्य आहेत ती कधीकाळी नक्षल प्रभावित राज्य होती. या दोन्ही राज्यांमध्ये आजही असे काही जिल्हे आहेत जे नक्षलग्रस्त आहेत. ज्या ज्या राज्यांमध्ये नक्षलवादाची समस्या आहे त्या राज्यांमध्ये जेव्हा केव्हा निवडणुका होतात तेव्हा अशी एक चर्चा उघडच असते की नक्षलवादी आणि Congress ने निवडणुकांसाठी पडद्याच्या मागे हातमिळवणी केलेली आहे. या चर्चा एकदा दोनदा नाही, अनेकदा झालेल्या आहेत. छत्तीसगडमध्ये जेव्हा निवडणुका होत्या तेव्हासुद्धा अशा प्रकारची चर्चा होती. आता या दोन राज्यांमध्ये सुद्धा काही प्रमाणामध्ये नक्षलवाद्यांची शक्ती आहे आणि तिथे Congress ने नक्षलवाद्यांसाठी प्रयत्न करावेत अशी विनंती या CCP या संस्थेने Rahul Gandhi यांना केलेली आहे. आता Rahul Gandhi यांनी ही विनंती मान्य केली किंवा त्या संस्थेच्या सदस्यांना नेमकं काय आश्वासन दिलं हे अजून समोर आलेलं नाही आहे. परंतु या भेटीनंतर Rahul Gandhi यांच्यावर भाजपच्या नेत्यांनी तोफा डागलेल्या आहेत आणि Rahul Gandhi ना सवाल केलेला आहे, या भेटीमध्ये नेमकी काय चर्चा झाली ती तुम्ही उघड करा आणि या संपूर्ण प्रकरणामध्ये तुमची भूमिका काय हे स्पष्ट करा. म्हणजे तुम्ही नक्षलवाद्यांच्या बाजूने आहात की सुरक्षा दलाच्या बाजूने?
अशा प्रकारची देशविरोधी मानसिकता असलेले नक्षलवादी आणि त्यांचं समर्थन करणारे हे जे CCPचे सदस्य आहेत ते Congress कडे का गेले हा प्रश्न खरं तर कोणालाच पडण्याचं काही कारण नाही आहे. कारण Congress चा इतिहास आहे की Congress ने देशद्रोह्यांसाठी, दहशतवाद्यांसाठी याच्यापूर्वी वारंवार आवाज उठवलेले आहेत. अफजल गुरुसाठी यांनी आवाज उठवलेला आपल्याला आठवत असेल. Congress ची परंपरा अशी आहे की दहशतवाद्यांसाठी सोनिया गांधी यांनीसुद्धा अश्रू ढाळलेले आहेत. त्यामुळे त्याच्या खाली जे नेते आहेत त्यांनी काय काय केलं असेल याची मी चर्चा करत नाही, ती आपल्या सगळ्यांना माहिती आहे. त्यामुळे आता पुन्हा एकदा प्रश्न निर्माण झालेला आहे की कधी काळी दहशतवाद्यांसाठी जी Congress आवाज उठवत राहिली ती आता नक्षलवाद्यांसाठी आवाज उठवणार आहे का? अनेक प्रश्न आहेत की Congress चे नेते आता दहशतवाद्यांची तळी उचलणार आहेत का? सुरक्षा दलांचं मनोधैर्य खच्ची करणार आहेत का? या जंगलातल्या नक्षलवाद्यांसाठी जे शहरातले नक्षलवादी एक संस्था बनवून Rahul गांधींना भेटायला गेले त्यांची Congress चे नेते मदत करणार आहेत का? असे अनेक प्रश्न निर्माण झालेले आहेत आणि या प्रश्नांची उत्तरं देशाच्या जनतेला हवी आहेत. एक युद्ध देशाच्या सीमेवर सुरू आहे, एक युद्ध देशाच्या आतमध्ये सुरू आहे. या दोन्ही युद्धामध्ये आपल्याला विजयी जर व्हायचं असेल तर आपले जे अस्तनीतले निखारे आहेत त्यांना ओळखण्याची गरज आहे. या व्हिडिओच्या निमित्ताने हा संपूर्ण मुद्दा मी आपल्यासमोर मांडला. तुर्तास इथेच थांबतोय. या व्हिडिओमध्ये माझ्यासोबत होते cameraman Mithil Kadam, video editor Vaishnav Dubale. Video जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कॉमेंट बॉक्समध्ये व्यक्त व्हा. आठवणीने सबस्क्राईब करा News Danka आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. नमस्कार, धन्यवाद.